रिमझिम पाऊस असू द्यात किंवा भरलेल्या ताटाची रंगत वाढवायची असू द्यात, प्रत्येक घरामध्ये आवर्जून बनवले जातात ते म्हणजे वरून कुरकुरीत तर आतून मऊ लुसलुशीत गरमागरम भजे. चला तर मैत्रिणींनो, आज बनवूयात जरासुद्धा सोड्याचा वापर न करता हॉटेलमध्ये मिळणारे दाजीबा भजे.
चला तर मग लगेचच सर्वांच्या आवडत्या या जाळीदार आणि खुसखुशीत भज्यांच्या रेसिपीला सुरुवात करूया.
साधारणतः चार प्लेट भजी बनवण्याकरिता मी या ठिकाणी दोनशे ग्रॅम म्हणजेच एक वाटी बेसन पीठ एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेतलंय. आता यामध्ये आपण सुरुवातीला थोडं थोडं करत पाणी टाकूयात आणि एकाच साईडने छान असं फेटत हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता या भज्यांना मी दाजीबा भजे म्हणतीये कारण माझे वडील ना हरेगावला जॉबला असायचे, त्यावेळेला ते पावसाळ्यामध्ये हमखास हे भजे आम्हाला खाण्याकरिता घेऊन यायचे. त्याच आठवणीमध्ये मी आजची ही रेसिपी शेअर करतेय. या भज्यांची खासियत म्हणजे यामध्ये जरासुद्धा सोडा न वापरता हे भजे छान असे मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होतात. त्याकरिता ही खास ट्रिक वापरतात, ते म्हणजे फक्त बेसन पीठ सुरुवातीला पाणी टाकून छान असं एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं. ज्या वेळेला हे पीठ हलकंसं पिवळसर रंगाचं होईल किंवा हे छान असं हलकंसं फुलल्यासारखं वाटेल तोपर्यंत हे असंच फेटून घ्यायचं. यामुळे ना आपल्याला सोड्याचा अजिबात वापर न करता भजे छान असे जाळीदार बनवता येतात. आता हे जरा वेळ साईडला भिजण्याकरिता ठेवून देऊयात. तोपर्यंत उर्वरित तयारी करून घेऊ. सुरुवातीला कांदे चिरून घेऊयात. आता या भज्यांकरिता ना प्रॉपर एकाच पद्धतीचा कांदा काही कापला जात नाही, कारण माझ्या मते त्या हॉटेलवर फार गर्दी असायची, त्यांना तेवढा वेळ नसायचा, म्हणून हे या पद्धतीने कांदा फक्त साळून घ्यायचे आणि चौकोनी मोठ्या आकारामध्येच कापून घ्यायचे, जसं मी देखील आता चिरून घेणार आहे. सुरुवातीला फक्त हा कांद्याचा बुडखाचा भाग कापून घ्यायचा, ज्यामुळे कांदा व्यवस्थित असा मोकळा सुटसुटीत होतो आणि पटापट जसा कापता येईल तसा चिरून घ्यायचा. साधारणतः मध्यम साईजचे दोन कांदे मी या ठिकाणी कापून घेतलेले आहेत. हे हातानेच थोडेसे मोकळे करून घेते आणि जरा वेळ साईडला ठेवून देते. लगेच एक ठेचा बनवून घेऊयात. त्याकरिता दहा ते बारा लसूण पाकळ्या, दहा ते बारा हिरव्या मिरच्या, एक चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. हे मी आता खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसरच ठेचून घेणार आहे. तुम्हाला जर हे ठेचून घ्यायचं नसेल तर मिक्सरला पाणी न टाकता थोडंसं जाडसर राहील या हिशोबाने फिरून घ्यायचंय. असं केल्यामुळे ना भज्यांना टेस्ट आणखी जास्त छान येते. तर बघा, अशा स्वरूपाचा आपला या ठिकाणी ठेचा तयार झालाय. या ठेच्यामध्ये ना धने आवर्जून घालायचेच आहे, ज्यामुळे भज्यांना टेस्ट आणखी जास्त छान येते. तयार केलेला ठेचा लगेचच या मिक्स करून घेतलेल्या बेसन पिठात घालूयात. सोबतच हा चिरून घेतलेला कांदा देखील घालायचा आहे. चवीनुसार किंवा साधारणतः एक ते दीड चमचा मीठ घ्यायचं आहे.
सोबतच अर्धा चमचा ओवा हातांवरच जरासा क्रश करून घालूयात. यामुळे ना ओव्याची टेस्ट या भज्यांमध्ये अतिशय परफेक्ट येते. अगदी चिमूटभर हळद घालायची, हळद जास्त नाही घालायची, यामुळे या भज्यांना हलकासा पिवळसर रंग येतो. आता मगाशी आपण ज्या डायरेक्शनने हे पीठ व्यवस्थित असं फेटून घेतलं होतं ना, सेम डायरेक्शनने आता देखील व्यवस्थित पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य मिक्स करून घ्यायचे. अगदी हलकंसं मिक्स केलं तरी देखील चालणार आहे. आता मात्र जास्त फेटत बसण्याची गरज नाहीये. लगेचच भजे बनवायला घेऊयात. त्याकरिता अगोदरच तेल मी गरम होण्याकरिता ठेवलं होतं. आता आणखी एक महत्त्वाची टिप्स, ते म्हणजे हे कडकडीत गरम झालेलं तेल लगेचच या मिश्रणामध्ये घालायचे. असं केल्यामुळे आपले भजे वरून छान असे खुसखुशीत तयार होतात, आतून यांना छान अशी जाळी पडते. अगदी काही मिनिटभर मी वाट बघितल्यानंतर लगेचच हे तेल या पिठामध्ये व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आपलं भज्यांचं पीठ या ठिकाणी तयार झाले. लगेचच भजे बनवायला घेऊयात. त्याकरिता अतिशय छोटासा भजा मी पहिले तेलामध्ये सोडून घेतला. बघा याला छान असे भरपूर सारे बुडबुडे येत आहेत, पण लगेचच हे पीठ काय वरती तेलावर तरंगायला लागलेलं नाहीये. याचा अर्थ आपलं तेल हे मध्यम गरम आहे. गॅसची फ्लेम देखील मीडियमच करूयात आणि लगेचच पटापट जरासे मध्यम साईजचे हे भजे सोडून घेऊयात. जास्तच मोठेही नकोयत आणि जास्तच छोटेही नकोयत. आणि आणखी एक टिप्स म्हणजे हे भजे ना शक्य तेवढ्या गोल आकारातच सोडण्याचा प्रयत्न करायचा, यामुळे भजे अतिशय दिसायला सुंदर आणि सुबक दिसतात. तर बघा या भरपूर साऱ्या टिप्स आणि अतिशय साधी आणि सोपी पद्धत वापरून आपले मस्त असे गरमागरम वरून खुसखुशीत तर आतून मऊ लुसलुशीत जाळीदार हे भजे तयार होतात. हलकेसे तळून झाले की लगेचच हे तेलावर तरंगायला लागतात. त्यावेळेला तुम्ही झाऱ्याने हे अलटपलट करून देऊ शकता आणि संपूर्ण बाजूने हलक्याशा बदामी रंगावर हे तळून घेऊ शकता. हे भजे मात्र मध्यम साईजचे असल्यामुळे गॅसची फ्लेम तुम्हाला देखील मध्यमच ठेवायची आहे. कमी ठेवल्यास भजे तेलकट होतील आणि एकदम फुल ठेवल्यास भजे आतून कच्चे राहतील, याची मात्र काळजी घ्यायची आहे. तर बघा आपले हे भजे जरासुद्धा सोड्याचा वापर न करता फक्त दोन टिप्स वापरून मस्त असे तेलावर तरंगत आहेत. यावरूनच लक्षात येतंय आतून हे किती छान असे जाळीदार तयार झाले असतील. आणि तेलातून बाहेर काढल्याबरोबर वरील आवरणावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल हे खुसखुशीत तर आहेच, पण त्याचसोबत यांनी जरासुद्धा तेल शोषलेलं नाहीये. सेम पद्धतीने आता उरलेले संपूर्णच भजे तळून घेऊयात. तुम्हाला या ठिकाणी दोन टिप्सची मी आवर्जून पुन्हा एकदा आठवण करून देतेय, ते म्हणजे सुरुवातीला फक्त बेसन पीठ तुम्हाला एकाच डायरेक्शनने छान असं फेटून घ्यायचंय, जोपर्यंत हे बेसन पीठ छान असं हलकं फुलकं होत नाही तोपर्यंत. आणि दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे यामध्ये चमचाभर गरम तेल घालायचंय. एवढ्या जरी दोन टिप्स तुम्ही वापरल्या तरी देखील तुमचे हे भजे परफेक्ट तयार होणारच, ही मी खात्री देऊन सांगते. त्यामुळे तुम्ही देखील या पद्धतीने हे भजे नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे सध्याला पाऊस येतोय का, कशा पद्धतीचं वातावरण आहे हे देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. आजची ही रेसिपी कोणत्या भागातून बघतायत हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा.
आणि जर तुम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून बघत असाल तर हरेगावचे हे फेमस दाजीबा भजे कधी खाल्लेत का हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्हाला माझ्या या रेसिपीज आवडत असतील तर अशाच नवनवीन रेसिपीज सर्वात अगोदर पाहण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करणं, व्हिडिओला लाईक करणं, कमेंट्स करणं पूर्णतः फ्री आहे. आपले मस्त असे खुसखुशीत गरमागरम भजे तळून झालेले आहेत. लगेचच यासोबत खाण्याकरिता थोड्याशा हिरव्या मिरच्या देखील तळून घेऊयात. त्याकरिता या मिरच्यांचं थोडंसं पोट फाडून घेतलंय, म्हणजे त्याला चीर देऊन घेतली आहे. या तेलामध्ये हलकेसे डाग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. लगेचच तळून झालेल्या मिरच्यांवर थोडंसं मीठ भुरभुरवायचं, यामुळे मिरची खाताना चवीला जास्त छान लागते, जास्त तिखट लागत नाही. अगदी गाड्यावर किंवा हॉटेलमध्ये मिळतात तसेच आपले हे भजे तयार झाले आहेत. गरमागरम तुम्ही देखील सर्व करू शकता. चहासोबत खायला आवडतात की भरलेल्या ताटाची रंगत वाढवायला आवडतात, कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा आवडत्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.